नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राष्ट्रवादीचे युवा प्रदेश उपाध्यक्ष माननीय बाळासाहेब ओमासे यांचा नागरगोजेवाडी बेडग येथे ओम गणेश मंडळ यांच्याकडून सत्कार करण्यात आला. माननीय बाळासाहेब ओमासे यांची निवड राष्ट्रवादी युवा प्रदेश उपाध्यक्ष तसेच पुणे जिल्हा ग्रामीण निरीक्षकपदी निवड झाली. ही आमच्यासाठी, आमच्या बेडग गावासाठी अभिमानाची गोष्ट असल्याचं यावेळी मंडळाचे कार्यकर्ते माननीय शरद नागरगोजे साहेब यांनी सांगितलं. गणेश जयंतीनिमित्त महाआरती व महाप्रसाद आयोजित केला होता. यावेळी राहुल हंगे साहेब, उपसरपंच संभाजी नागरगोजे, गौतम नाना नागरगोजे, चंद्रकांत नागरगोजे व मंडळाचे सर्व कार्यकर्ते, माता भगिनी यांच्या उपस्थितीत सत्कार समारंभ पार पडला. यावेळी बाळासाहेब ओमासे बोलताना म्हणाले, माझा आपण येथे बोलवून सत्कार केला. माझ्या निवडीबद्दल तुमच्याकडून मला शुभेच्छा मिळाल्या. मी थोडा भावूक झालो आहे, कारण आपल्या माणसाकडून झालेला सत्कार हा लाख मोलाचा असतो. या सत्काराने आता घरी आल्यासारखं वाटतंय, असं यावेळी बोलताना बाळासाहेब ओमासे म्हणाले. येथून पुढे मी आपल्याबरोबर आपल्या सर्व अडीअडचणी, आपल्या सुखदुःखात आपल्याबरोबर असेन. मला राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत जे पद मिळालं आहे ते आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मिळालं आहे. अशीच साथ आपली सदैव माझ्या पाठीशी राहू दे, असं यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश युवा उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे म्हणाले.